आणि जगभर लोकशाही देशामध्ये काय चाललेलं आहे या संदर्भामध्ये एक देशातला पंतप्रधान नुकताच देश सोडून पळालेला आहे, आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्या पंतप्रधानाच्या निवासस्थानी आंदोलन करणाऱ्यांनी ते निवासस्थान ताब्यात घेतलेलं आहे. सोशल मीडियावर जेव्हा फोटो बघतो तेव्हा किचनमध्ये यथेच्छ चिकनवर ताव देताना किंवा बेडरूममध्ये जाऊन झोपून फोटो काढतानाचे फोटो त्या आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सोशल मीडियावरती शेअर केलेला आहे. आता हे आंदोलन किंवा ही अराजक सदृश्य परिस्थिती कुठं निर्माण झाली तर ती आशिया खंडामध्ये बांगलादेश या देशात ढाका या शहरामध्ये निर्माण झालेली आहे. बांगलादेशाचे प्रधानमंत्री असलेल्या शेख हसीना यांनी देश सोडलेला आहे आणि स्वतःच्या जीविताला धोका लक्षात घेऊन त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन सरकार बरखास्त केलेला आहे आणि बांगलादेश सोडून भारतामध्ये शरण घेतलेली आहे. ते दिल्लीत येऊन अजित डोवाल यांच्याशी चर्चा करत आहेत. प्रश्न असा निर्माण होतो की 2 महिन्यापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये जनतेकडून म्हणजे लोकनियुक्त सरकार म्हणून बांगलादेशामधलं शेख हसीना या सरकारकडे बघितलं जात होतं. लोकनियुक्त असलेल्या सरकारांच्या विरोधामध्ये देशामध्ये इतका असंतोष असेल आणि आंदोलन करणारे जर रस्त्यावर येऊन शहरामध्ये आचारसंहिता कर्फ्यू लागू असताना सुद्धा किंवा इंटरनेट, फेसबुक, व्हॉट्सअप सगळं बंद करून ठेवलेलं असताना सुद्धा सर्वसामान्य जनता, मग त्यामध्ये युवक म्हणजे विद्यार्थी वर्ग किंवा शेतकरी वर्ग हा सगळा रस्त्यावरती आलेला होता सरकारच्या विरोधामध्ये. आणि मग प्रश्न निर्माण होतो की लोकशाही देशामध्ये अशी परिस्थिती का निर्माण होते? याला काही वैधानिक पैलू कारणीभूत आहेत, काही राजकीय पैलू कारणीभूत आहेत, काही आर्थिक पैलू कारणीभूत आहेत आणि सर्वात महत्त्वातली गोष्ट म्हणजे बांगलादेशामध्ये आरक्षण आणि बेरोजगारी या दोन प्रश्नांनी प्रचंड मोठं कळस गाठलेला होता आणि बेरोजगारीतून हा प्रश्न आरक्षणाच्या विरोधामध्ये युवकांनी हातामध्ये घेतलेला होता. आरक्षण हा तिथला कळीचा मुद्दा कसा आहे? बांगलादेशाची निर्मिती 71मध्ये झाली होती, म्हणजे 1971ला हा देश निर्माण झाला. त्यावेळेला या देशामध्ये बंगबंधू म्हणून ज्यांना ओळखलं जातो शेख मुजीबुर रहमान हे त्या देशाचे प्रमुख होते आणि त्यांचीच मुलगी आज बांगलादेशाची पंतप्रधान होती, ते म्हणजे शेख हसीना यांची. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर त्या देशामध्ये एक आरक्षण पद्धत आणली गेली होती आणि एकूण 100%पैकी 80% हे आरक्षित पद भरले जात होती आणि 20% फक्त मेरिटच्या आधारावर भरली जात होती.
मग त्या 80%मध्ये 40% हे स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबातून, 10% हे स्वातंत्र्य सैनिकातील पीडित महिलेतून आणि 30% बांगलादेशामध्ये असलेल्या मागास जिल्ह्यातून आणि 20% फक्त मेरिटवर. मग हे प्रकरण जेव्हा गाजायला आणि वादग्रस्त व्हायला लागलं त्यावेळेला या प्रकरणावरून विरोध होऊ लागला, म्हणून हे स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसाला 30% आरक्षण केलं आणि हे सगळं प्रकरण राजकीय होऊ लागलं, म्हणून 2018मध्ये शेख हसीना यांनी आरक्षणच बरखास्त करून टाकलं. मग त्यावेळेला स्वातंत्र्य सैनिकाच्या वारसदारांनी हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली आणि हायकोर्टांनी ती याचिका दाखल करून घेऊन 2018 ते आत्ता म्हणजे जवळजवळ 6 वर्ष त्या याचिकेवर सुनावणी घेऊन त्यांनी त्यांचा निकाल दिला आणि शेख हसीनाचा निर्णय रद्द ठरवला. मग ती परिस्थिती बघितल्यानंतर तिथल्या सर्वसामान्य युवकांनी मात्र सरकारच्या विरोधामध्ये असंतोष निर्माण केला. असंतोष निर्माण झाल्यानंतर जनता रस्त्यावर येऊ लागली. हायकोर्टाचा निर्णय, ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर त्याच्यात सुप्रीम कोर्ट उतरलं, परंतु कोर्ट आणि सरकार दोन्हीही जेव्हा निष्क्रिय दिसू लागले तेव्हा मात्र देशामध्ये सुप्रीम जनता आहे हे बांगलादेशातल्या जनतेने दाखवून दिलं. आणि आज जी बांगलादेशामध्ये अराजक सदृश्य परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीला जर जबाबदार काय असेल तर तिथली शासकीय यंत्रणा आहे. बांगलादेशातल्या लष्कर प्रमुखांनी तिथली परिस्थिती ताब्यात घेतली, परंतु प्रश्न असा आहे की लष्कर किंवा पोलीस हे देशामध्ये कायदा सुव्यवस्था किंवा शांतता ठेवू शकतात का? कारण आज आपण श्रीलंका हे जर उदाहरण घेतलं तर काही वर्षापूर्वी श्रीलंकेमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. आज बांगलादेशामध्ये ही परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणून शासकीय यंत्रणेनं किंवा त्या देशातल्या न्यायव्यवस्थेनं त्या देशातली कल्याणकारी राजवट चालवत असताना बेकारी ही कळस गाठेपर्यंत किंवा बेकारीचा प्रचंड मोठा स्फोट होईपर्यंत वाट बघू नये किंवा आरक्षणाच्या नावाखाली नेहमी राजकारण करू नये. हा धडा बांगलादेशामध्ये आत्ता जी कुणी नवीन येणार आहेत यानंतर त्या सरकारने घ्यावा लागेल. कारण तिथं दोनच महिला राज्य करत होत्या, एक बेगम खालिदा झिया आणि दुसरी आत्ता ज्यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन भारताकडे शरण घेतलेली आहेत, भारत सोडलेला आहे, भारत गाठलेला आहे, दिल्लीमध्ये ते आलेले आहेत. एकंदरीत ह्या सगळ्या परिस्थितीतून एक लक्षात येत आहे की आरक्षण आणि बेरोजगारी हे राजकारण करायचे मुद्दे नाहीत, हे काही जणाच्या जीवनाचे मुद्दे असतात, काही जणाच्या अस्तित्वाचे मुद्दे असतात. त्या मुद्द्यावरून जर निर्ढावलेली शासकीय यंत्रणा फक्त राजकारण करत असेल तर एक दिवस जनता रस्त्यावरती उतरते आणि कायदा हातामध्ये घ्यायला लागते. मग मात्र स्वतःच्या जीवाला धोका समजून त्या देशामध्ये राज्य करणाऱ्या सत्ताधीशांना, शासन प्रमुखांना सुद्धा देश सोडावा लागतो. हे उदाहरण बांगलादेशाचं बघून बाकीच्यांनी बेरोजगारीला आणि आरक्षणाला व्यवस्थित हाताळलं पाहिजे आणि हा प्रश्न जनतेच्या असंतोषाचा होऊन बेरोजगारीचा स्फोट होणार, या सगळ्या गोष्टी शासन म्हणणाऱ्या यंत्रणेला वेळीच हाताळता आल्या पाहिजेत. हे यातनं धडा घ्यावा एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद. बाकी बांगलादेश या देशातील सर्वसामान्य जनता, तिथला युवक वर्ग, शेतकरी वर्ग त्या देशाला अंधकाराकडे घेऊन जाण्यापेक्षा नवीन येणाऱ्या सरकारला सहकार्य करून त्या देशामध्ये कायदा सुव्यवस्था राखली गेली पाहिजे. कारण मागे झालेल्या गोळीबारामध्ये जवळजवळ 300 आंदोलक मारले गेले आहेत, हजारो आंदोलकांना जेलमध्ये टाकलं गेलेलं आहे. एकंदरीत हे आंदोलन हिंसेकडे गेलेलं आहे, रक्तपाताकडे गेलेलं आहे. या सगळ्यातून त्या देशामध्ये जर आज अशी परिस्थिती निर्माण होत असेल आणि देशाच्या सरकारमध्ये प्रमुखाला जर स्वतःचा जीव धोक्यात आहे म्हणून देश सोडून जावा लागत असेल, तर जगातल्या सगळ्या प्रमुखांनी बेरोजगारीकडं आणि आरक्षणाकडं राजकारणाचा मुद्दा म्हणून न बघता त्यांच्या जीविताचा आणि त्यांच्या आयुष्याचा, भविष्याचा प्रश्न आहे म्हणून गांभीर्यानं हाताळावं आणि त्याला महत्त्व द्यावं. एवढंच. बाकीच्या सरकारने याच्यातून धडा घ्यावा. थांबतो. धन्यवाद.